शेतकरी बांधवांनो, मागच्या वर्षीचं आवर्षणग्रस्त परिस्थिती, त्याच्यामुळं काही ठिकाणी जे आहे ते ज्या बळी पडणाऱ्या जाती आहेत, तर अशा जातींमध्ये जे आहे ते चाबूक कानी रोगाचा प्रादुर्भाव झालेला. तर ह्या रोगाला आपण चाबूक कानी का म्हणायचं, तर त्याचं कारण हे जो ॲपिरन्स तुम्ही बघताय, तर हे असाच भाग जो आहे तो निमुळता निमुळता होत जातो आणि हा निमुळता भाग पुढं चाबकासारखा दिसतो आणि ह्याच्यामध्ये जे आहे ती काळी पावडर तयार झालेली असते. जसं की इथं तुम्ही पाहताय, हा सुद्धा हा चाबकाचा ॲपिरन्स जो आहे तो, आणि ही सगळी फंगल ग्रोथ जे आहे ते झालेली, बुरशीची वाढ ही झालेली आणि हे स्पोरुलेशन होऊन इथं सगळं काळे स्पॉट जे आहे ते आपल्याला पानांवर जे आहे ते पडलेले दिसतात. आणि हेच सगळं <clears throat> काजळी जी आहे किंवा त्याचे बीजाणू जे आहेत ते आपल्या जमिनीमध्ये पडतात आणि ते पुढं पावसाच्या पाण्यासोबत किंवा मोकाट पाणी आपण देत असताना तेच पुढं असे जे आहे ते वाहत जातात. तर हे अशा पद्धतीचा रोग, ह्याला जर तुम्ही बघितलं, आता ही ठेमडी जर बघितली तर पूर्णपणे इथं जे आहे ते हे म्हणजे इथं काही कुठल्याही प्रकारचं ऊस तयार झालेला नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये एक ह्या रोगाचं वैशिष्ट्य आहे की एखादं जर बाधित बेट असेल तर तिथून पुढं जे आहे ते म्हणजे जसं आता हे इथं सगळे ऊस जे आहे ते हे बाधित झालेले आहेत किंवा हे इथं बाधित झालेलं आहे, इथं अशा पद्धतीचं हे सगळं जर इथं बघितलं तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव वाढत गेलेला आहे. इथं पण हे सगळं अशा पद्धतीनं जे आहे ते ही म्हणजे फक्त गवताळवाडसारखं जे आहे ते दिसतं, इथं ऊस काय तयार झालेला नाही आहे. तर हे जे बाधित जे काही ठेंबडे आहेत, तर आपण हे जे आहे ते प्लास्टिकच्या पोत्यामध्ये आधी घालणं गरजेचं आहे आणि हे शेतामधून काढून जाळून टाकणं गरजेचं आहे. अन्यथा ह्याचं स्पोरुलेशन परत पुढं जमिनीमध्ये राहून, ह्याचे बीजाणू तसेच जमिनीमध्ये राहून पुढं आपण जे काही ऊस लावतोय तर त्यालासुद्धा हे अडचणीचं ठरू शकतं. म्हणून ह्या ज्या आहे ते उपाययोजना आता सद्यस्थितीत आम्ही पाहतोय तर हे असंच ठेवलेलं आहे शेतकऱ्यांनी, तर हे थोडंसं वेळ काढून जे आहे ते शेतामधून काढून नष्ट करणं आवश्यक आहे.